राज्यातील सर्व कारागृहातून टोळक्यांचे गेम प्लॅन, जेल झाली गुन्हेगारीची युनिव्हर्सिटी. कळंबा मध्यवर्ती कारागृह आणि बिंदू चौकातील जिल्हा उपकारागृह या दोन्ही ठिकाणी आज केवळ शिक्षा भोगली जात नाही, तर गुन्हेगारीचे धडेही गिरवले जात आहेत. सराईत टोळी मोरक्यांच्या रिमोट कंट्रोलखाली हे कारागृह गुन्हेगारीचे कमांड सेंटर बनले आहे. कोणाचा गेम करायचा, कधी आणि कसा याचे नियोजन गजाआडच ठरत असल्याच्या धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. गुन्हेगारी क्षेत्रातील नवखे गुन्हेगार हे कारागृहात दाखल होताच सराईत टोळी मोरक्यांकडून ट्रेनिंग घेतात. हेच प्रशिक्षित लोक नंतर बाहेर जाऊन टोळ्या स्थापन करतात. चोरी, खून, दरोडा यांची नवी तंत्रज्ञाने येथे शिकवली जातात. ही शाळा आता गुन्हेगारी विश्वासाठी हॉटस्पॉट ठरत आहे. मागील 2 वर्षात कळंबा कारागृहात 250हून अधिक मोबाईल आणि 20 किलोहून अधिक गांजा सापडल्याचे समोर आले आहे. काही घटनांमध्ये गांजा पार्टी झाल्याचेही उघडकीस आले आहे. कारागृहाच्या भिंतीलगत साहित्य फेकण्याच्या प्रकारांमुळे सुरक्षा यंत्रणांची झोप उडाली आहे. गांजा, मोबाईल संच, charging cord, pen drive, blade, एमसीलच्या पुड्या, चाकू व इतर हत्यारे असे धोकादायक साहित्य कारागृहात पोचत आहे. आतापर्यंत जेलमध्ये VIP treatment, गँग वॉरमध्ये 5 खून झाले आहेत. तर बिंदू चौक सब जेलमध्ये अंमली पदार्थ, मारामारी, VIP वागणूक यांसारखे प्रकार सुरू असल्याचे समोर आले आहे. टोळी युद्धातून आतापर्यंत 5 खून झाले आहेत. कारागृहात क्षमता 1665 असताना सध्या 2001 कैदी आहेत. मात्र त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी केवळ 337 अधिकारी कर्मचारी कार्यरत आहेत. मंजूर पदांपैकी बहुसंख्य जागा रिक्त आहेत, त्यामुळे गुन्हेगारीवर नियंत्रण राखणे अधिक आव्हानात्मक ठरते आहे. कारागृहात 700 CCTV कॅमेरे, मोबाईल जॅमर आणि झडतीसाठी नियमित मोहिमा राबवल्या जात आहेत. तरीही टोळी मोरक्यांचे जेलमधून ऑपरेशन सुरूच आहे. अशा टोळ्यांवर कारवाई करत 50पेक्षा जास्त गुन्हेगारी डॉनना इतर कारागृहात हलवण्यात आले आहेत. विशेषतः सध्याच्या काळात तरुणाईच्या मार्गदर्शनासाठी आणि गुन्हेगारीपासून दूर ठेवण्यासाठी समाजमाध्यमांपेक्षा अशा सत्य घटनांचे भयावह चित्र समोर येणे गरजेचे आहे. कळंबा कारागृहातील ही परिस्थिती जेलमध्ये गेले की सुधारतात या धारणेला पूर्णतः छेद देते. शासन आणि यंत्रणांनी या गुन्हेगारी शाळांवर ठोस उपाययोजना करणे ही काळाची गरज आहे. यासाठी Vasundhara Shakti News चॅनलने टाकलेला हा छोटासा गुन्हेगारी संबंधित प्रकाशझोत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.